नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी माझी शेतीच्या माध्यमातून उदय लाड घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट व सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला की पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा शंभर टक्के होणार या ठिकाणी फायदा. पण पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं होणार फायदा? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी एकदा व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट व लाख मोलाचा सल्ला की पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा होणार आता या ठिकाणी शंभर टक्के फायदा. पण पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री केल्यानंतर सामान्य कास्तकार बांधवाचा कशा पद्धतीनं फायदा होणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची दर पातळी व त्याचबरोबर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा पंधरा एप्रिल नंतर सोयाबीनच्या दरावरती होऊ घातलेला परिणाम व या परिणामामुळे मग आपल्याला पंधरा एप्रिल नंतर कशा पद्धतीनं सोयाबीन विक्री केल्यानं फायदा होऊ शकतो, चला आता एक एक करून या ठिकाणी जाणून घेऊया. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव दहा डॉलर प्रतिबुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिबुशेल्सच्या दरम्यान होता. पण सध्याच्या कंडिशनला ही जी रेंज आहे थोडीशी दहा डॉलर प्रतिबुशेल्सच्या खाली गेली. याचं महत्त्वाचं कारण काय माहिती आहे का, की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आता मोठ्या प्रमाणात ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे चारही देशाकडून सोयाबीनची आवक चालू आहे. याच्यामुळे सोयाबीनच्या भावावरती सध्या दबाव आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आपल्या सर्वांना लक्षात घ्यावी लागेल की ही आवक इथून आणखीन दोन तीन महिने या पद्धतीनं सुरू राहणार आहे, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात काही सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता दिसत नाही.
दुसरी महत्त्वाची गोष्ट की अमेरिका व चीन या दोन देशातील संघर्षामुळे पंधरा एप्रिल नंतर चीन हा मोठ्या प्रमाणात भारतातून सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करणार. जशी जशी चीनची आयात वाढणार तसा तसा सोयाबीनच्या बाजारभावाला या ठिकाणी आधार मिळत जाणार. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की पंधरा एप्रिल नंतर एकीकडे सोयाबीनची ही मागणी चीनमुळे वाढणार, पण दुसरीकडे पुरवठा हा घटत जाणार आणि या महत्त्वाच्या कारणामुळे सोयाबीनचा बाजारभाव पंधरा एप्रिल नंतर आपल्याला चार हजार शंभर ते चार हजार पाचशे दरम्यान पोहोचताना दिसणार. अशा परिस्थितीमध्ये मग आपण जास्त काळ न थांबता, जास्त तेजीची वाट न बघता जर पंधरा एप्रिल नंतर बेचाळीस त्रेचाळीसच्या रेंजवर सोयाबीनची विक्री केली तर आपल्याला फायदा होणार, कारण खूप जास्त तेजी खूप कालावधीपर्यंत टिकून राहील याची शक्यता फार कमी आहे. यामुळे बेचाळीस त्रेचाळीस दरावरती आपण पंधरा एप्रिल नंतर जर सोयाबीनची विक्री केली तर सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. पण जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकतो, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. तर हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही माहिती आपल्याला जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.